भगवानगड धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे असं म्हणत नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंना पाठिंबा दिला. पण याच भगवानगडाचा इतिहास नेमका काय? भगवानगड आणि राजकीय वाद याचा इतिहास काय आहे आणि भगवानगडावर हा सगळा मुद्दा कधीपासून चर्चेत आला, पाहुयात यावरचा स्पेशल रिपोर्ट.
तब्बल चारशे एकरवर पसरलेला हा भगवानगड वंजारी समाजाचं श्रद्धास्थान आणि संत भगवान बाबांची समाधी. फक्त धार्मिकच नव्हे तर सामाजिक आणि राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा असा हा भगवानगड. याच भगवानगडावरून गोपीनाथ मुंडेंनी दसरा मेळाव्याला सुरुवात केली. दसरा मेळावा घेत वंजारी समाजाची वज्रमूठ त्यांनी इथूनच बांधायला सुरुवात केली. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर पंकजा मुंडेंनी सुद्धा इथेच दसरा मेळावा घेण्याची भूमिका घेतली. यानंतरच भगवानगड राजकीय दृष्ट्याही चर्चेत आला. पण दोन हजार सोळा साली पंकजा मुंडे आणि नामदेव शास्त्री यांच्यात चांगलाच वाद पेटला. भगवानगडावर राजकीय भाषण करण्यास नामदेव शास्त्रींनी विरोध केला. बरेच दिवस पंकजा मुंडे आणि नामदेव शास्त्रींमध्ये वाकयुद्ध रंगलं. या वाकयुद्धानंतर गोपीनाथ मुंडेंनी भगवानगडावर सुरू केलेला दसरा मेळावाही थांबला. अखेर पंकजा मुंडेंनी नमतं घेत भगवानगडाच्या पायथ्याशी दसरा मेळावा सुरू केला. पंकजा मुंडेंनी यानंतर भगवानगडावर दसरा मेळावा न घेता भगवान भक्तिगडाची स्थापना केली. भगवान बाबांच्या मूळ गावी म्हणजे सावरगाव घाट इथं यापुढे पंकजा मुंडेंचे मेळावे होऊ लागले. काही दिवसांपूर्वी पंकजा मुंडे आणि नामदेव शास्त्री महाराज एका कार्यक्रमात एकत्र आले होते. नामदेव शास्त्रींनी यावेळी सुद्धा पंकजा मुंडेंवर टीका करण्याची संधी सोडली नाही.
पंकजा ताईचं माझं काही वैर वगैरे नाही की मी राजकारणी मनुष्य नाही आहे, माझा काही संबंध नाही. त्यांच्या जवळचे चमचे एवढे हरामखोर आहेत, मी काय सांगतो त्यांना ते काय ऐकतात. ज्याला मी पोरगी म्हणून घोषित केलं तिच्या विरोधात मी कसा जाईल? पण पंकजाने आपला अहंकार कमी करावा, स्वाभिमान ठेवा पण अहंकार कमी करा. कोणाचं तरी आपण ऐकलं पाहिजे, कोणाला तरी आपण मानलं पाहिजे जीवनामध्ये. पब्लिक फार विचित्र आहेत.
आता धनंजय आणि मी आपसात एकमेकांना धनू आणि पंकू म्हणतो, पण आम्ही चार लोकांमध्ये ताई म्हणतो. हा आपल्या लेकीला दिलेला सन्मान आहे, पण तुम्ही मला पंकजाच म्हणा, मला काहीही वाटणार नाही, मला ते आवडत नाही असं तुमच्या आजूबाजूच्या चुकीच्या लोकांनी तुम्हाला सांगितलेलं दिसतं असं मला वाटतं. त्यामुळे कृपया मी जाहीर सांगते, तुम्ही मला ताई नाही म्हणलं तरी माझी हरकत नाही. अहो, तुम्ही भगवान बाबांच्या गादीवर विराजमान आहे. तुम्ही शिव्या दिल्या तरी आम्हाला फुलंच वाटतात. ही आमची भगवान बाबावर श्रद्धा आहे.
तुम्ही कुणाला जोड्याने मारतो म्हणला तर त्या जोड्या तुमच्या पादुका समजून आम्ही डोक्यावरच ठेवणार, ही आमची भगवान बाबाच्या पोटीची भावना आहे. आणि म्हणून भगवान बाबा हे माझ्यासाठी राजकारणाचं आयुध नाही. माझ्या बाबानंतर माझे भगवान बाबा हे माझे बाबा आहे आणि त्याच्यासाठी मला राजकारण करायची गरज नाही.
एकोणीसशे पन्नासच्या दशकात भगवान बाबांनी भगवानगडावर एका आश्रमाची स्थापना केली होती. भगवान बाबांनी दारूबंदी, व्यसनमुक्ती, शिक्षण, समाज सुधारणा आणि एकोपा वाढवण्यावर भर दिला होता. पण गेल्या काही दिवसात भगवानगड मात्र राजकीय वादामुळे चर्चेत आलाय. Bureau report, N D T V Marathi.